Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
पीएम ई-बस स्थानकाच्या कामाचे काम वेगाने प्रगतीपथावर असून उमाकांत दाभोळे यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे. इचलकरंजी शहरातील पीएम ई-बस स्थानकाच्या बांधकामाला आता वेग प्राप्त झाला असून हे काम अत्यंत संघटित पद्धतीने सुरू आहे. केंद्र सरकारच्या पीएम ई-बस सेवा या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत शहरात सिटी ई-बस सेवा सुरू होणार आहे. शहरातील सोलगे मळा परिसरात जागा बस स्थानकासाठी निश्चित करण्यात आली असून चार्जिंग स्टेशन व प्रवाशांसाठी आवश्यक सुविधा उभारल्या जात आहेत. सुमारे 5 कोटी 10 लाख रुपये खर्चाच्या या प्रकल्पाचा कामादेश 14 ऑक्टोबर 2024 रोजी देण्यात आला होता. प्रारंभी प्रशासनाकडील काही तांत्रिक अडचणी व दुर्लक्षपणामुळे कामाला मंदगती होती. मात्र भाजपाचे शहर उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी 6 ऑगस्ट 2025 रोजी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊन कामांना गती मिळावी अशी मागणी केली होती. त्यांनी सातत्याने पाठपुरावा करत ठेकेदार आणि प्रशासनाशी संवाद साधला. परिणामी आता बांधकामातील कंपाऊंड भिंत, पायाभूत रचना आणि स्टेशनचा आराखडा पूर्णत्वाकडे जात आहे. ठेकेदाराला देण्यात आलेल्या कार्यादेशानुसार 12 महिन्यांच्या कालावधीत हे काम पूर्ण करायचे असून अपेक्षित वेळेत प्रकल्प पूर्ण होईल अशी शक्यता आहे. शासन नियुक्त ठेकेदारामार्फत बस सेवा चालवली जाणार असून चालक आणि कर्मचारी महानगरपालिकेकडून उपलब्ध केले. यासाठीची टेंडर प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून लवकरच पूर्ण होईल.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.